आरक्षण दिल्याने समाज आता खुश आहे, जरांगे तुमच्या सल्ल्याची आता समाजाला गरज नाही. प्रसाद लाड. जरांगे यांनी त्यांची नौटंकी आता बंद करावी. समाजाच्या नावाखाली स्वतःचा राजकीय वरदहस्त करण्याचा प्रयत्न जरांगे करत होते. त्याच्या मागचा बोलविता धनी कोण हे त्यांनी स्पष्ट सांगावे. सिल्वर ओक आहे की जालन्यातील भैया फॅमिली आहे? ज्या फडणवीसांचे मराठा समाजावर अनंत उपकार आहेत त्या फडणवीसांचं सारखं नाव घ्यायला तुम्हाला कोण लावतंय ते जनतेसमोर आलंय. आजच्या पत्रकार परिषदेतून तुमची परिस्थिती लक्षात येते. आरक्षण दिल्याने समाज आता खुश आहे, तुमच्या सल्ल्याची आता समाजाला गरज नसल्याचं भाजपचे नेते प्रसाद लाड यांनी सांगितलेलं आहे.
जरांगे पाटलांची पत्रकार परिषद पाहिली, आता त्यांची नौटंकी त्यांनी बस करावी. समाजाच्या नावाखाली मागच्या 7-8 महिन्यात स्वतःचा राजकीय वरदहस्त करण्याचा जो प्रयत्न जरांगे पाटील करत होते त्याच्या मागचा बोलवता धनी कोण आहे त्यांनी सांगावं. सिल्वर ओक आहे का जालन्यामधील भैया फॅमिली आहे? आणि हे खरं खरं आता लोकांसमोर यायला लागले. आणि तुम्हाला 10 वेळा सांगितलं होतं की फडणवीसांचं नाव घेऊ नका. ज्या फडणवीसांचे मराठा समाजावरती अनंत उपकार आहेत, त्या फडणवीसांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं, त्या फडणवीसांचं सारखं सारखं नाव तुम्हाला घ्यायला कोण लावतंय हे आज जनतेसमोर आलंय. पुन्हा एकदा 10% आरक्षण मिळाल्यानंतर आपली खेळलेली खेळी संपली हे आजच्या तुमच्या पत्रकार परिषदेतून तुमची परिस्थिती लक्षात येते, तुमचं दुःख लक्षात येतंय. त्यामुळे समाजाच्या नावावर लेकरू लेकरू करून ढेकरू देण्याचं बंद करा. समाजाला माहीत पडलंय या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, devendrafadnavis आणि अजित पवारांनी 10% समाजाला आरक्षण दिलंय. समाज खुश आहे. तुमच्या अजून आयडियाची आणि ॲडवाईसची समाजाला गरज नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.